श्रोते हो नमस्कार आणि आजच्या उद्योग जगत कार्यक्रमात आपलं स्वागत. डायमंड रबर इंडस्ट्रीजचे हरिभाऊ गुरव मागच्या भागापासून आपल्यासोबत आहेत. आज ऐकूया त्यांच्या वरदा हसबनीस यांनी घेतलेला मुलाखतीचा दुसरा आणि अंतिम भाग. या रबर इंडस्ट्रीची स्थापना नेमकी कशी झाली, यासाठी लागणारी मशिनरी कशी उपलब्ध झाली, याविषयी बोलताना त्यांनी सांगितलं.
मी 1 ऑगस्ट 1982ला प्राध्यापक झालो आणि ऑक्टोबर नोव्हेंबरच्या वेळेला माझा एक मित्र आला जो इंजिनियर होता. त्याला कुठे नोकरी मिळत नव्हती. तो म्हणाला की हरी, तुला बऱ्यापैकी रबरमधलं नॉलेज आहे आणि मी बसून आहे, तर आपण रबर इंडस्ट्री चालू करूया का? म्हणजे माझी सुप्त इच्छा जी होती ती त्यानं जागवली आणि म्हटलं चला करूया म्हटलं. मग मशीनपासून सुरुवात. मग मशीनला ते 5,000 रुपये जमा केले आणि एकाला ते तयार करायला सांगितले. आणि मीनवाईल काय झालं, ह्या माझ्या मित्राला रेल्वेमध्ये नोकरी मिळाली आणि मला न सांगता तो निघून गेला. गेल्यानंतर म्हणलं आता ही मशीन कुठं तयार करायला टाकले ते शोधून काढून त्याच्याकडचं सगळं कास्टिंग उचललं. माधवनला माझा क्लासमेट होता साळुंखे म्हणून, अविनाश साळुंखे, त्याचं वर्कशॉप होतं, त्याच्यामध्ये आणून टाकलं आणि तिथं मग मशीन तयार करायला सुरुवात केली. सकाळी 7:20ला पहिला पिरियड असायचा कॉलेजचा. 7:20 ते 12 वाजेपर्यंत मी कॉलेजमध्ये राहायचं. 12 वाजता मी कोल्हापूर सोलापूरची गाडी मिळाली की त्याच्यात बसायचो. 1-1:30 वाजता इथं यायचं. 2 ते रात्री 10 वाजेपर्यंत ते मशीन तयार करायचं. रात्री 10पासून परत जायला गाडी मिळाली तर ठीक, नसेल तर दुसऱ्या दिवशी ते वर्तमानपत्र टाकायचे, ज्या गाड्या यायच्या त्याच्यातनं निघून जायचो. आणि सगळी पहिली पिरियड दिल्यामुळे मला 7:20ला पिरियडला उभा राहायला लागायचं. असं करत करत ते मशीन तयार करणं चालू झालं आणि मार्च 1983ला मशीन तयार झालं. आणि पहिलं मशीन तयार करून त्याच्यातून 5 रबर बुश काढले, ते देव्हाऱ्यात ठेवले, पाया पडलो. वडील म्हणले ह्याला काय भिकेचे डोळे आलेत म्हणे, अगोदर हा प्राध्यापक आहे आणि त्याच्यामध्ये हे काय करत बसले म्हणे. आणि पण त्यांनी मला कधी विरोध केला नाही माझ्या वडिलांनी, माझ्या कष्टावर त्यांचा विश्वास होता. असं करत करत पहिलं मशीन घातलं. मग ते मशीन घातल्यानंतर परत 12 वाजता इथं यायचं की ते मशीनवर प्रोडक्शन काढायचं, ते विकायचं. एक कामगार ठेवला, कामगाराबरोबर मीही काम करायचो आणि परत मग ते असं रुटीन चालू राहिलं. मग 2-3 वर्षात एकची मशीन 3 झाल्या, 3चे 4 झाल्या. मग मला एक प्रकाश भावीदंडे म्हणून एक पार्टनर मिळाले. मग त्यांचे कर्नाटकमध्ये जरा बऱ्यापैकी चांगली उठबस होती, तिथलं मार्केट मिळायला लागलं. आणखी एकूण 4-5 मशीन झाल्या. धंदा व्यवस्थित चालू राहिला.
पण त्या कालावधीमध्ये लग्न झाल्यानंतर मग ठरवलं की आता ही इंडस्ट्री एवढी तर वाढवली आहे, 4-5 मशीन तरी आहेत, 4-5 कामगार आहेत आणि इकडं प्राध्यापकी आहे. इथून जर माझी ट्रान्सफर कुठं झाली तर मला हे सगळं उभा केलेलं बंद करावं लागेल. त्यामुळं विचार करत राहिलो. कुणालाशी चर्चा करायला गेलं ते निगेटिव्ह बोलतील आणि याच्यामध्ये माझा किती इंटरेस्ट आहे त्यांना काय माहीत असणार आहे इंडस्ट्रीमध्ये. म्हणून मी कुणालाही न सांगता प्राध्यापकीचा राजीनामा दिला 30 जून 1985ला. आणि रीतसर मी आपलं इंडस्ट्रीच्या कामाला लागलो. मग पहिल्यांदा इंडस्ट्री होती शिवाजी हाऊसिंग सोसायटीमध्ये तिथं. नंतर मग MIDC कुपवाडमध्ये शिफ्ट केली आम्ही. MIDC कुपवाडमध्ये आम्ही काय केलं, आम्हाला जरा व्यवहारज्ञान काही नाही, कर्ज झालं जास्त आणि सेटअप झाला मोठा. आता हे शुगर फॅक्टरीज त्यावेळेला फारशा नव्हत्या. एक एक फॅक्टरीच्या मधलं अंतर 50-60 50-60 किलोमीटर असायचं. मी राजूत विकत घेतली आणि राजूतवरून मी सांगलीपासून बीड, सांगली ते नळेगाव, थेऊर, इकडं पाटण, इकडं गोकाक, संकेश्वर हे सगळं राजूतवरून फिरायला सुरुवात केली. त्यावेळेला इंटरनेट नव्हतं. मग तिथं जाऊन ते कोटेशन द्यायचं, कोटेशन सबमिशन करायचं, परत तिथं मिटिंगला जायचं, म्हणून ते ऑर्डर पदरात पाडायच्या, येऊन माल तयार करायचा, माल द्यायचा उधारीवर. ते पैसे येऊपर्यंत दुसरा माल तयार करायला पैसे नसायचे, तोपर्यंत कारखाना बंद राहायचा. परत ते पैसे आले की ते पैसे भरायचे, परत कारखाना चालू ठेवायचा. असं करत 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 प्राध्यापक केल्यानंतर पहिले 5-7 वर्ष इतका त्रास झाला, हे गणित कुठंच बसत नव्हतं. पण काम तर चालू ठेवायचं होतं. ठीक आहे, 2-3 दिवस कामगार गप बसायचे लाईट कट केल्यामुळं. परत लाईटचे पैसे भरले, परत मग रबर आणलं, परत काम चालू केलं. असं करत करत मग रबर इंडस्ट्रीची सुरुवात झाली. म्हणजे मी MIDC कुपवाडमध्ये 1986 लागलो आणि 86 नंतर मग 1990ला दुसरं युनिट डेक्कन इंडस्ट्रियल कंपनी काढलं. तिसरं युनिट मी लगेच 93-94ला रमेश इंडस्ट्रीज म्हणून काढलं. असं करत करत मग ते धंद्याची सुरुवात झाली.
या सगळ्या इंडस्ट्रीमध्ये रबराचंच उत्पन्न घेतलं.
हां, सगळ्याच, कारण सगळ्यात रबरच आपल्याला तयार करायचं. मी थोडेफार इंजिनिअरिंगचंही काम करत होतो, पण ते इंजिनिअरिंगचं काम आणि रबरचं काम हे दोन्ही जमायचं नाही. पुढं कालावधीमध्ये मी इंजिनिअरिंगचं काम टोटल बंद केलं. आत्ता माझी रबर इंडस्ट्रीमध्ये रबर बुशपासून ते रबर कन्व्हेअर बेल्टपर्यंत सगळी व्हरायटी मी आता तयार करतो आहे. मशिनरी बऱ्यापैकी सेटअप केलेले आहेत. त्या तुलनेनं ज्याची सुरुवात केली होती किंवा जे मी बघितलेलं होतं काम करत असताना त्याच्यापेक्षा वेगळ्या मशीन्स आपण घातल्या पाहिजेत आणि वेगळं प्रोडक्शन केलं पाहिजे हे पहिल्यापासून उद्दिष्ट होतं. त्याप्रमाणे अचिव्हमेंट झालेली आहे आमची आत्ता.
आता व्यावसायिकदृष्ट्या या रबराचा उपयोग कुठे कुठे केला जातो, त्याचं काही वर्गीकरण असं काही करता येतं?
हां, तर रबरमध्ये कसं आहे की ऑटोमोबाईल एक वेगळं सेक्टर आहे, इंडस्ट्रियल वेगळं सेक्टर आहे, कंझ्युमेबल सेक्टर एक वेगळं आहे. आम्ही आहे ते इंडस्ट्रियल सेक्टरमधले माणसं. आम्ही ऑटोमोबाईल वगैरे याच्या भानगडीत काही पडत नाही. इंडस्ट्रियलमध्ये कसं की शुगर फॅक्टरीला लागणारे पार्ट्स हे तयार करणं हे पहिलं जिथं शिकलो होतं तेच करत होतो.
नंतर मग आम्ही स्टील प्लॅन्टमध्ये गेलो. स्टील प्लॅन्टला बऱ्यापैकी चांगली डेव्हलपमेंट केली. एक इम्पोर्ट सबस्टिट्यूट आयटम डेव्हलप केला आणि तो आता पूर्ण भारतभर माझा जातो. आणि त्याची ड्युरेबिलिटी म्हणजे ज्याचा टिकाऊपणा, तर आम्ही त्याची 1 वर्ष गॅरंटी देऊन कमीत कमी दरामध्ये त्यांना तो माल देतो. त्यामुळं ज्या स्टील प्लॅन्ट मोठ्या मोठ्या, टाटा स्टील असेल, जिंदाल असेल, SR असेल, या सगळ्यांना मटेरियल आपलं जातं. ते करत करत मग परत आम्ही कन्व्हेअर बेल्टच्या पाठीमाग लागलो. आता कन्व्हेअर बेल्टसुद्धा चांगल्यापैकी सेटअप झाला आहे. तोही आता परत आणि वाढवायचं चाललं आहे. जागा कमी पडते आता. अगोदर ती जागा एवढी मोठी जागा करायची काय असा प्रश्न होता. आता 1 स्क्वेअर इंच जागासुद्धा शिल्लक नाही.
या रबर उत्पादनाच्या प्रक्रियेमध्ये कोणतं तंत्रज्ञान वापरलं जातं किंवा त्याची काही जी काही प्रोसेस आहे तयार होण्याची ती काही सांगता येईल?
कसं आहे की रबरचे प्रकार प्रचंड आहेत. म्हणजे एक नॅचरल रबर की झाडापासून निघतं ते, आणि बाकी सगळे जे आहेत ते आर्टिफिशियल रबर आहेत की जे नायट्राईलमध्ये आहेत, निओप्रीन वगैरे असे सिंथेटिक रबरच्या बऱ्याचशा व्हरायटीज आहेत. सिंथेटिक आत्ताशी थोडंफार भारतामध्ये तयार होतं, बाकी सगळं इम्पोर्ट करावं लागतं. रशिया आहे, जपान आहे, अमेरिका आहे, कोरिया आहे, यांच्याकडून आपल्याला इम्पोर्ट करावं लागतं. आता ते OGL खाली आहे, म्हणजे ऑर्डिनरी जनरल लायसन आहे. पूर्वी इम्पोर्ट लायसन होतं त्याला, आता तसं काही नाही, ते इझिली अवेलेबल होतं. प्रत्येकाचे कॅरेक्टरिस्टिक्स त्याचे जे आहेत गुणधर्म, ते गुणधर्म वेगवेगळे असतात की ऑइलमध्ये कुठलं वापरावं, टेम्परेचर 140 डिग्री असेल तर तिथं कुठलं वापरावं, 200 डिग्रीपर्यंत कुठलं वापरावं, असे प्रत्येक हे असतं. ते त्याप्रमाणे आपण ते मिक्सिंग करायचं असतं. बऱ्याचशा ठिकाणी आम्हाला अवलंबून राहावं लागतं ते कन्सल्टंटवर. त्याच्यातलं योग्य तंत्रज्ञान कुठलं आहे ते पाहायचं, त्याचे जे ट्रायल आणि एरर्स आहेत ते आपण स्वतः बघायच्या, त्याचे टेस्ट स्वतः घ्यायच्या आणि मग पुढं जायचं. असं करत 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 आपण ते एक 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 आयटम डेव्हलप करत जातो. मिक्सिंग हा एक सर्वात मोठा अतिशय किचकट प्रकार हा रबर इंडस्ट्रीमध्ये असतो. तो मिक्सिंग स्वतः जो करतो त्याला त्याच्यामधलं ज्ञान बऱ्यापैकी असतं आणि आपल्या बुद्धीला पटेल असं मिक्सिंग करायचं, हा एक भाग. दुसरी गोष्ट अशी की ह्याचे जे साचे बनवले जातात ते साचेसुद्धा मी सुरुवातीपासून स्वतः स्वतः तयार करतो. मिक्सिंगचे त्याच्यामध्ये कॉम्पोनंट काय लागतील ते आपण स्वतः ठरवायचं आणि मग पार्ट डेव्हलप करायचं की त्याचे टेस्ट सगळे घेऊन त्याचे तक्रार येऊ नये. आत्ता गेले 10 ते 11 वर्ष आम्ही एक्सपोर्ट करतो, not a single पीसचा आज तागायत तक्रार कधी नाही. ती तेवढी काळजी घेतली पाहिजे, कारण त्या ठिकाणी कसा पैसा मिळवण्यापेक्षा देशाची प्रतिष्ठा आहे आमच्या, त्यामुळं तिथं गुणवत्ता जपलीच पाहिजे.
आता याची गुणवत्ता निश्चित करण्यासाठी उत्पादनाची काही मानांकनं वगैरे असतात, तर तसं काही आहे आपल्या कंपनीकडे?
इंटरनॅशनल स्टँडर्ड किंवा इंडियन स्टँडर्ड असे दोन्ही मानांकन आहेत. त्याप्रमाणे कॉम्प्युटराइज लॅब आहे आणि त्याचे प्रत्येक पार्टचे टेस्ट केल्याशिवाय आम्ही कोणताही पार्ट बाहेर डिस्पॅच करत नाही. तयार करण्यापूर्वी त्याचं रॉ मटेरियलचंही टेस्टिंग करता येतं, माल तयार झाल्यानंतरसुद्धा त्याचं टेस्टिंग करता येतं.
मग टेम्परेचर टेस्टिंग असेल किंवा घर्षणाचं टेस्टिंग असेल, इलॉंगेशन टेस्टिंग असेल, ते सगळं आम्ही टेस्टिंग केल्याशिवाय माल कुठल्याही परिस्थितीत बाहेर पाठवत नाही.
कच्च्या मालाचे स्रोत काय वापरले जातात यासाठी?
आता मोस्टली म्हणजे झाडाच्या चिकापासून जे रबर होतं ते नॅचरल रबर, ते फार कमी वापरलं जातं, कारण त्याला इंडस्ट्रीयल स्ट्रेननेस वगैरे फार हे नसते आणि त्याच्यासाठी म्हणून आर्टिफिशियल रबर जे आहेत ते त्याला ब्लेंडिंग करतो आपण आणि मग त्याच्यापासून मग आम्ही पार्ट्स तयार करतो.
हो.
जशी कस्टमरची गरज आहे किंवा त्यांना एंड यूज विचारतो आम्ही, मग तिथं ते टिकलं पाहिजे याच्यासाठी प्रयत्न करतो.
आता तुम्ही आर्टिफिशियल रबर असा एक उल्लेख केलात, तर झाडापासून जे मिळतं ते नॅचरल रबर, मग हे आर्टिफिशियल हे कसं तयार केलं जातं?
हे सगळे केमिकलचे संयुग असतात सगळे आणि त्याची प्रत्येकाची नावं असतात, ठरलेली असतात.
अच्छा. आता मुख्य ग्राहक किंवा बाजारपेठ जर अशी विचारली रबरासाठीची कोणती मुख्यत्वे करून, तर काय सांगता येईल?
स्टार्टला आम्ही चालू केलं ते शुगर फॅक्टरीसाठीच केलं. ॲक्सिडेंटली एक आम्हाला स्टीलचा पार्ट मिळाला आणि टायर प्लॅन्टमध्ये मला 3.5 कोटी रुपये लॉस झाला होता. लॉस झाला खरा आहे, पण त्याचं टेक्नॉलॉजी माझ्या डोक्यात होती आणि त्याच्याशी कन्सर्न तो पार्ट होता. त्यामुळे आम्ही पहिल्या उत्पादनातच सक्सेस झालो, यशस्वी झालो आणि मार्केटला टाकल्यानंतर एकदम बूम आला त्याच्यात आणि त्याच्यामध्ये आम्ही म्हणजे बऱ्यापैकी सेटल झालो. त्याच्यामध्ये तिथंच थांबून न चालता म्हणलं कन्व्हेअर बेल्ट करूया आपण. कन्व्हेअर बेल्टलासुद्धा प्रचंड मागणी आहे. क्रशर असतील, सिमेंट फॅक्टरी असेल, फर्टिलायझर असेल, शुगर फॅक्टरी तर आहेच आहे, पण बाकीचंही मग ते फील्ड आम्हाला ओपन झालं. त्यामुळे बऱ्याच ठिकाणी आम्ही ते बेल्ट आता द्यायला सुरुवात केली आणि त्यामुळे काय होतं की सतत काम चालू राहतं इंडस्ट्रीमध्ये. तुम्ही एकाच फील्डमध्ये राहिलात की त्याचा एकदा सीझन संपला की परत राहिलेले 6-7 महिने करणार काय, तर बाकीचं कुठलंही प्रॉडक्ट डेव्हलप केल्यानंतर तो बाकीचा जो लिजर टाईम राहतो तो त्याच्यात उपयोगी पडतो आणि सतत 24 तास हे राहिली पाहिजे. माझा एक मित्र आहे की जे आता कृष्णा व्हॅली चेंबरचे चेअरमन सतीश मालू म्हणून आहेत, त्यांनी मला एकच सांगितलं की हरिभाऊ, 24 तास फॅक्टरी चालली तरच इंडस्ट्री चालल्यासारखी असते आणि त्याच्यातून 2 पैसे मिळतात. त्यावेळीपासून एक ठरवलं की माझी इंडस्ट्री 24 तास चालली पाहिजे. मला त्यात पैसे मिळो अगर न मिळो, कामगारांना का मिळतं आहे ना, त्याचे खर्च निघतायत ना, प्रॉफिटचा कुठंपर्यंत विचार करायचा. आपल्या पोटापुरतं मिळतं आहे, प्रॉफिट तेवढं झालं, बाकीचं कामगारांसाठी चालतं, इंडस्ट्रीसाठी चालतं, इंडस्ट्री ग्रोथ होते आणि शिवाय बाकीचे फील्ड ओपन होतात आपल्याला. कामच कामाचा गुरु आहे, काम करत राहायचं. जवळ 86पासून आम्ही काम करतो आहे, इतक्या वर्षाचं नाव आहे ह्या फील्डमध्ये, ते नाव टिकवण्याचा प्रयत्न आम्ही जास्तीत जास्त करतो.
यासाठी कर्मचाऱ्यांचं प्रशिक्षण म्हणा किंवा त्यांची सुरक्षा व्यवस्था या सगळ्या गोष्टीही कराव्या लागल्या असतील.
कराव्याच लागतात. कामगारांना प्रोटेक्शन जेवढं देता येईल त्याच्यासाठी कितीही खर्च होऊ दे, मशीनमध्ये हात जाण्याची शक्यता असते तर ते मशीन ऑटो थांबलं पाहिजे.
रिव्हर्स झालं पाहिजे, त्याच्यात हात जाता कामा नये, ॲक्सिडेंट होता कामा नये. माणूस जवळ आहे मशीनच्या आणि लांबच्या माणसाला समजतं आहे की त्याचा हात जातो आहे, तो लांबूनसुद्धा त्यानं ती मशीन बंद केली पाहिजे. ह्या व्यवस्था वगैरे सगळ्या सिक्युरिटीच्या करून घ्याव्या लागतात. लिफ्टिंग अरेंजमेंट वगैरे सगळंसुद्धा तुम्हाला करून घ्यावे लागतं, म्हणजे क्रेन सिस्टम वगैरे सगळ्या फिजिकली ते लिफ्टअप करता कामा नये. असं प्रत्येक गोष्टीत त्यांचा विचार केला पाहिजे. कामगार अलीकडे कसं आहे की जेवढं म्हणून तुम्हाला ॲटोमायझेशन असेल तेवढं कामगार काम करायला इंटरेस्टेड असतात. प्रत्येक गोष्टीत मालकाला कामगाराबरोबर राहावंच लागतं.
आणि कामगारांचं हित, कामगारांचं संरक्षण हेही महत्त्वाचं आहेच.
हे महत्त्वाचंच आहे, कारण ते आम्ही पाळलं तरच आमच्याकडे कामाला लोक येतील, नाही तर कोण येणार आहे. शिवाय त्याच्या पलीकडे जाऊन त्यांच्या कुटुंबियांचं सुद्धा कसं चाललं आहे बाबा, काय नाही चाललं आहे, किंवा काही प्रॉब्लेम असेल किंवा काही समस्या असतील त्याही जेवढ्या आपल्या हातानं करता येतील तेवढ्या सोडवता येतील तेवढ्या सोडवायच्या असतात, तेही करतो आम्ही. त्यामुळे कामगारांना ते एक ॲश्युरन्स असतो की बाबा नाही बाबा मला सांभाळलं जातं आहे.
या व्यवसायामध्ये स्पर्धा कितपत आहे असं वाटतं आणि त्याला सामोरं जाण्यासाठी काही आपल्या योजना आहेत?
स्पर्धा आता कोणत्या क्षेत्रात नाही अशातला भाग नाही, प्रत्येक क्षेत्रात आहे. तुम्ही ते कशी हाताळता, गुणवत्तेशी जर तुम्ही तडजोड करणार नसाल, त्यामुळं स्पर्धा ही असणार. स्पर्धेमध्ये तुम्ही गुणवत्तेवरच टिकलं पाहिजे.
या सगळ्या उत्पादन प्रक्रियेमध्ये पर्यावरणाची कशी काळजी घेतली जाते?
काय आहे की फक्त कायदा आहे म्हणून पर्यावरण सांभाळायचं असं नाही. पर्यावरण सांभाळलं तर तुमचा कारखानाही स्वच्छ राहतो आणि स्वच्छ कारखान्यामध्ये तुम्हाला काम करायलाही बरं वाटतं, कारखान्यात फिरायलाही बरं वाटतं. पर्यावरण सांभाळलं पाहिजे आम्हाला.
भविष्य काळामध्ये या क्षेत्रात आणखी काय बदल होतील असं वाटतं, तांत्रिकदृष्ट्याही आणि एकूणच?
आता AI technology आली आहे, शक्यता आहे की आता AI टेक्नॉलॉजीनं जेवढं अजून ऑटोमायझेशन वाढलं तर प्रोडक्शन वाढतील. आणि आता कसं झालं की पूर्वी मी एक 5,000 रुपयाची एक मशीन तयार केली, त्याच्यापासून मी एंट्री केली आणि मी तिथून मग पुढं गेलो. आता तसं राहिलेलं नाही. कॅपिटल इंटेन्सिव्ह टेक्नॉलॉजी झाली आहे. तुम्हाला छोटा उद्योग काढून आता यश मिळेल आणि कितपत मिळेल याच्याबद्दल साशंकता आहे. आता तुम्ही बिग पुश पॉलिसी जी असते इकॉनॉमीमध्ये, ते बिग पुश पॉलिसीनंच इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे आणि इन्व्हेस्टमेंट करून मोठ्या प्रमाणात इंडस्ट्री जर उभा केली तर मोठ्या प्रमाणात कामाला सुरुवात केली तरच तुम्ही यशस्वी आत्ता व्हाल. पूर्वी तसं नव्हतं. पूर्वी असं होतं की चला पैसे नाहीत ना, आपलं मनगट आहे, कष्ट आहे, कष्टावर विश्वास होता, आपण करू शकतो. पण आता काय, कष्ट जरी असले तरीसुद्धा इन्व्हेस्टमेंट फार वाढले. जमिनीच्या किमती आहेत, मशिनरीच्या किमती आहेत, मशीन मॅन्युअल चालत नाहीत आता, ऑटोमायझेशन केलेल्या मशिनरी चालतात. एक साधी मशीन घ्यायची म्हटलं तर 8-10 लाख रुपयाच्या आत नाही.
त्यामुळे एवढी मोठी इन्व्हेस्टमेंट करायची, रिस्क घ्यायची आणि धंदा चालवायचा, हे अलीकडच्या काळातलं फार मोठं आव्हान आहे.
व्यवसायाच्या या टप्प्यावर जर यशाची त्रिसूत्री तुम्हाला विचारली तर काय सांगाल?
ध्येयाच्या पाठीमागे वेड्यासारखं लागायचं, मरणाचं कष्ट करायचं, येणाऱ्या अडचणीवर प्रत्येक वेळेला मात करायचं शिकलं पाहिजे. अडचणी येणार, अपयश येणार, पण ते येणार, तो भाग आहे त्याच्यातला एक. पण त्याच्यावर तुम्ही कायम सरपास केलं पाहिजे, तुम्ही त्याला ते तोंड दिलं पाहिजे आणि त्याला नेहमी हरवत राहिलं पाहिजे, तरच तुम्हाला यश मिळणार आहे. तडाखे तर बसणारच आहेत, हातबल होण्याचं नाही. अजून परत कुठल्या मार्गाने आपल्याला काम करता येईल, मार्ग सापडतो, काम करणाऱ्याला सापडतो. कारणे सांगणारी लोकं कधी काम करत नाहीत, काम करणारा माणूस कारण कधी सांगत नाही.
नवीन व्यावसायिकांना काय सांगू इच्छिता?
हेच सांगतो मी की तुम्हाला जर टार्गेट ठेवायचं असेल, लक्ष की मला ह्या उद्योगामध्ये जायचंच आहे आणि मला हे करायचंच आहे, तर त्याच्यासाठी अगदी वेडं होऊन कष्ट केलं पाहिजे. त्याच्यामध्ये तुम्ही खूप इंटरेस्टनं काम केलं पाहिजे, त्यात घुसलं पाहिजे, तरच तुम्हाला त्याच्यामध्ये यश मिळणार आहे. हे जे आता लोकांचे तुम्हाला यश दिसतात, आता माझंच उदाहरण, मी म्हणजे भीक मागणाऱ्या वडिलापासून आणि हॉटेल वेटरपासून मी इथंपर्यंत आलो, हे दिसत नाही आता लोकांना. त्याचं यशच फक्त दिसतं. इझी गोईंग असं यश मिळत नाही, मग कोणीही असो त्याच्यामध्ये.
प्रवास खडतरच असतो यशाचा.
हां, प्रवास कारण स्वतःचं स्वराज्य निर्माण करायचं आहे आणि स्वराज्य निर्माण करणं एवढं सहसाध्य थोडंच आहे. आता इथून पुढे एक आणखी परत डेव्हलपमेंट करायची आहे, पाठ टेकोपर्यंत काम करत राहायचं आहे. जोपर्यंत आपली शारीरिक क्षमता आहे काम करण्याची तोपर्यंत काम करत राहायचं आहे. अजून बरेचशा माझ्यापुढं प्रोजेक्ट आहेत, प्रोजेक्टवर काम करायचं चालू आहे. बघूया आता किती यश मिळतं, काय मिळतं.
तुमच्या सगळ्या भविष्यकालीन योजनांना सर खूप शुभेच्छा. आणि आज इथे येऊन हा जो काही प्रवास तुम्ही उलगडलाय तर तो खरंच खूप प्रेरणादायी आहे आणि आकाशवाणीच्या टीमकडून मी आपले आभार मानते, त्यासाठी धन्यवाद.
आभारी आहे.
श्रोतेहो, उद्योजक हरिभाऊ गुरव यांच्या वरदा हसबनीस यांनी घेतलेल्या मुलाखतीचा दुसरा आणि अंतिम भाग आपण ऐकलात. याबरोबरच आजचा उद्योग जगत हा कार्यक्रम आता समाप्त करत आहोत. पुन्हा भेटू, नमस्कार. उद्योग जगत या कार्यक्रमाचे सादरकर्ते श्रीनिवास जरंडीकर.